मराठी अस्मितेसाठी ठाकरे बंधू एकत्र राज्याच्या राजकारणातील ऐतिहासिक घडामोड अवघ्या महाराष्ट्राच्या मेळाव्याकडे लक्ष पाहूया सविस्तर सन्माननीय उद्धव ठाकरे आणि माझ्या जमलेल्या सर्व तमाम मराठी बांधवांनो भगिनींनो आणि तर दोघांची भाषणं संपली ना की एकत्र एक आरोळ्या ठोका खर तर आज मोर्चा निघायला पाहिजे होता तोंडानेच आहे ना बस बस मोर्चा खरं निघायला पाहिजे होता मराठी माणूस कसा सर्व बाजूने एकवटतो याचं एक, एक चित्र मोठ्या प्रमाणावरती उभं राहिलं असतं पण नुसत्या मोर्चाच्या चर्चेनेच माघार घ्यावी लागली तर आजचाही मेळावा हा तर शिवतीर्थावरती मैदानात व्हायला पाहिजे होता मैदान ओसंडून वाहिलंच दाख पण पाऊस आहे पावसामध्ये सगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे काही जागा मिळत नाहीत फारशा मुंबईमध्ये आणि म्हणून आज तुम्हाला सर्वांना इथे यावं लागलं मी बाहेर जे उभे आहेत त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना आज आतमध्ये नाही आलं परंतु आ, आता काही स्क्रीनवरती मुलाखतीमध्ये एक म्हटलं होतं की ज्याच्यातनं या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या आणि मी असं म्हटलं होतं की कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे आज जवळपास वीस वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही जे अनेकांना जमलं नाही आम्हाला दोघांना एकत्र आणायचं ते देवेंद्र फडणवीसला जमलं आता बऱ्याचशा चा, सगळे चॅनल्सचे सगळे कॅमेरे तिकडे लागलेत तिकडे लागलेत इकडे लागलेत लाग आता संध्याकाळी सगळं सुरू होईल आता काय वाटतं काय दोघांची बॉडी लँग्वेज कशी होती कोणी कमी हसलं का कोणी जास्ती हसलं का कोणी बोलतायत का आपल्याकडे मूळ विषय सोडून इतर गोष्टींमध्येच फार रस असतो अनेकांना खरं तर आजचा हा मेळावा मोर्चालाही तीच घोषणा होती आजच्या मेळाव्यालाही तीच घोषणा आहे की कुठचाही झेंडा नाही मराठी हाच अजेंडा माझ्या मराठीकडे माझ्या महाराष्ट्राकडे वेळावाकड्या नजरेने पाहायचं नाही कोणी ठरलं ना आपलं सगळ्यात शेवटी द्यायच्या गोष्टला बसा शांत बसा खर तर हा प्रश्नच ठाई होता काही गरजच नव्हती हे कुठून अचानक हिंदीचं आलं मला काही कळलं नाही मला अरे हिंदी कशासाठी हिंदी कशा कोणासाठी हिंदी त्या लहान लहान मुलांवरती जबरदस्ती करताय तुम्ही कोणाला विचारायचं नाही शिक्षण तज्ज्ञांना काही विचारायचं नाही कोणाला काही विचारायचं नाही बस आमची सत्ता आहे आमच्याकडे बहुमत आहे आम्ही लादणार पाहत राहा योद्धा न्यूज धन्य। धन्यवाद